नंबर बघितला का?
बांधले होते नंबर प्लेट, जाणून बुजून कोणीतरी केलं.
नंबर बघितला का?
जाणून नाही, बंद बांधलेलं आहे.
तोंड बांधले होते का? हा, गाडीचा नंबर वगैरे.
फेकले वर काचावर.
अंडी फेकल्यावर पुढचं दिसत नाही.
दिसत नाही ना, ते वायपर चालू केल्यावर.
दगड बी मोठा आहे.
मोठा दगड घातला ही.
कोणकडे गेल्या गाड्या?
कुठं गाठ पडली?
सर दादा इकडे सर.
लगेच परत पेट्रोल पडलं डायरेक्ट. मग मला आगच उठली डायरेक्ट मोबाईलवर पण पेट्रोल पडलं सगळं. मग मी वरडायला लागलो. परत मग इकडल्या साईडला पण आवाज आला धाड दे, अंडे वगैरे फुलले. मग मी नाचायला लागलो. परत मी गाडी पळवली.
पहिल्यांदा पहिलं अंड पडलं, पहिल्यांदा काच मध्ये फुटले अंड, ती मोबाईल बघत होता. पहिल्यांदा अंड फुटलं. अंड फुटल्यानंतर आम्हा
इंगळे. आम्ही बारूवरून येत असताना बारू थांबलो होतो. तिथनं परत पुढं आलो, लघवीला थांबलो, लघवी वगैरे केलो. तिथनं मागणं दोन टू व्हीलर आल्या. दोन टू व्हीलर आल्यानंतर मी साईडला बसलेलो होतो. अंडे वगैरे मारले काचेवरती, लेफ्ट साईडच्या काचेवरती डायरेक्ट दगडफेक केली वगैरे, काय काय रॉडने मारलं. मग ते रॉड आला, परत राईट साईडच्या पण काचमध्ये दगड मारला, दगड आत आला. काय तिथनं पुढं काय झालं मला माहीत नाही. आणि पेट्रोल आत टाकलं होतं लेफ्ट साईडच्या काचेमधनं, काहीतरी फुग्यामधनं भरून टाकलं होतं. ते आत आलं सगळं. ते आग उठल्यामुळं मी परत काही लक्ष दिलं नाही.
संशय तुमच्यावर कुणावर आहे का?
संशय काय नाही कोणावर, एवढं काय नाही झालं.